नमस्कार, मी डॉक्टर गणेश गुळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण मराठा आरक्षणावरील सर्वपक्षीय <clears throat> राजकीय बैठक या विषयावर भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलांनी सहा तारखेपासून हिंगोलीपासून <clears throat> मराठा संवाद यात्रेला सुरू केलेलं आहे. शांतता रॅली अशा प्रकारचं नाव त्या ठिकाणी त्याला देण्यात आलेलं आहे. <clears throat> परवा हिंगोलीत संवाद यात्रा झाली, काल परभणीमध्ये झाली. हिंगोलीमध्ये सुरुवात जबरदस्त झाली, प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. परभणीमध्ये तर जगात जर्मनी, भारतात परभणी अशा प्रकारचा अतिभव्य प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आज हा मेळावा या ठिकाणी नांदेडमध्ये आयोजित होणार आहे. राज्य सरकारनं आज सायंकाळी सर्वपक्षीय राजकीय पक्षाची बैठक सह्याद्री अतिथीगृहावर ठेवलेली आहे. मुळात ती का ठेवली? खरं पाहिलं तर राज्य सरकारला राज्य सरकारच्या हातात आहे प्रश्न सोडवणं, हा राज्य सरकारच्या हाती आहे. परंतु राज्य सरकार काय करतंय, त्यांच्यावर जे ओझं आलंय ते ओझं राजकीय पक्षात वाटून दिले दिले देण्याचा प्रयत्न करत आहे. कारण त्यांना माहीत आहे की यांना सोबत घेतलं की सगळ्यांचा सुरात सूर मिसळायचा आणि पुन्हा मराठा आरक्षणाच्या या प्रक्रियेमध्ये माती घालून देण्याचा प्रयत्न आहे. बरं, राजकीय पक्षांची बैठकच का? खरं पाहिलं तर विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, सगळ्या पक्षाचे लोक तिथं आहेत, मग तिथं बोला ना, तिथं का नकोय? कारण ते सगळं लाईव्ह आहे, हे सगळं बंदिस्त आहे. म्हणजे हा सगळा घुमजावचा कार्यक्रम आहे, हे तोंडावर विधानसभा आहेत आणि या सर्व राजकीय पक्षांचं हे षडयंत्र आहे, हे निश्चित आहे. बरं, जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जवळजवळ साडेदहा महिने झाले आहेत. मग साडेदहा महिन्यामध्ये काय केलं सरकारनं? म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे. यापूर्वी सुद्धा जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू असताना सराठे अंत सराटे आंतरवालीमध्ये शांततेतील आंदोलकावर प्रचंड असा लाठीमार झाला, छर्याच्या बंदुका चालवल्या गेल्या, लहान मुलांची ड या ठिकाणी हात मोडले, अनेकांच्या छातीमध्ये हाडामध्ये छर्रे अजूनही घुसलेले आहेत, महिलांची डोके फुटली, वृद्धांचे हात मोडले, असे कितीतरी के प्रकार त्या ठिकाणी सांगता येतील. आणि मग त्यावेळेस सरकार खडबडून जागं झालं, राज्यात मराठा समाज रस्त्यावर उतरला. त्यावेळेस सरकारनं हा विरोध थांबवण्यासाठी आणि विरोधी पक्षांना सोबत घेण्यासाठी अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला सुद्धा सर्वपक्षीय बैठक घेतली. काय झालं तिथं? काहीच नाही, फक्त चर्चेचं गुऱ्हाळ झालं आणि कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता गोंडस नाव दिलं तिथं की मराठा समाजाला आरक्षण द्या, कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. त्यानंतर पुन्हा अजून आंदोलनाची तीव्रता वाढत गेली.
पुन्हा सरकारनं आणखी एकदा परत तोच घाट घातला आणि एक नो नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली. तिथं सुद्धा पुन्हा तोच पांचटपणा चालला. मराठा समाजाच्या हाती काहीच लागलं नाही. म्हणजे दोन बैठका यापूर्वी झालेल्या आहेत आणि आज तिसरी बैठक आहे. काय आवश्यकता काय आहे त्या बैठकीची? काहीच आवश्यकता नाही. सरळ सरळ राज्य सरकार आहे, अधिवेशन आहे, सर्व पक्षांचे आमदार आहेत तिथं. काय असेल तो निर्णय समोरासमोर घ्यायचा आहे. कळू द्या जनतेला तुम्ही काय बोलताय, काय म्हणताय. बरं, हिंमत असेल तर सरकारनं सर्वपक्षीय राजकीय बैठकीचं लाईव्ह प्रक्षेपण महाराष्ट्रातील मराठा ओबीसी सर्व घटकांना लाईव्ह करून दाखवावं. पाहू मग काय बोलतायत ते. हे चार भिंतीच्या आड काय बोलतायत हे लोकांना कळत नाही. मीडिया सूत्राच्या हवाल्यानं बातम्या देतो आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या. बरं, आपण या पक्षांच्या भूमिका काय आहेत हे बघण्याचा प्रयत्न करू. लोक लोक शिक्का मा मारतात की जरांगे पाटील हे शरद पवारचे व्यक्ती आहेत, शरद पवारांचा माणूस आहे. तर शरद पवारांनी सगळ्यात मोठा घात मराठा समाजाचा केलेला आहे. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला जो जी आर काढला त्यात चौदा टक्क्याचं आरक्षण तीस टक्के केलं. इथंच सगळा मराठा काय समाजाचा कार्यक्रम लागलेला आहे. आणि पवारसाहेब कधीही मराठा समाजाच्या बाजूनं बोलत नाहीत, अजूनही पाहतो. आणि लोकांना वाटतं की पवारसाहेबांना कसे टार्गेट करत नाही. आंतरवालीमध्ये आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस लाठीचार्ज झाला, पवारसाहेबांनी पहिली भेट दिली. त्यांच्या आयुष्यात त्यांना कधीच शिव्या ऐकायला मिळाल्या नसतील एवढ्या खालच्या लेवलच्या शिव्या मराठा तरुणांनी त्यांना दिल्या. म्हणजे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. सुप्रिया सुळेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला की मराठा आरक्षणावर आपली भूमिका काय, तर त्यांनी सरळ सांगितलं की मराठा आरक्षणापेक्षा इतर अनेक प्रश्न महत्त्वाचे आहेत. वडेट्टीवार आणि पटोलेंच्या भूमिका काय आहेत, काँग्रेसची भूमिका काय आहे हे सांगण्याची गरज नाही. वडेट्टीवार साहेब जाहीर सांगतात की कोणाच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. वडेट्टीवार साहेबांनी जालन्याच्या <clears throat> मंत्री असताना त्यांनी सांगितलं की गायकवाड आयोग बोगस आहे. म्हणजे वडेट्टीवार साहेब मराठा समाजाच्या बाजूने नाहीत. उद्धव ठाकरे साहेबांचं सुद्धा भूमिका तीच आहे. त्यांच्या सामना पेपरमधून मराठा क्रांती मुकमोर्चे जे आहेत त्यांना मुका मोर्चा असं संबोधलं गेलं. त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी सांगितलं की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. आत्ताही पंधरा दिवसाखाली स्पष्ट केलं. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचा मेळावा होता एका हॉटेलमध्ये, एका मंगल कार्यालयामध्ये, आणि तिथं त्यांनी सांगितलं की सरकार ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला झुलवत आहे आणि तुम्ही एक आरक्षणाचा आरक्षणाची टक्केवारी वाढवण्याचा प्रस्ताव विधिमंडळात आणा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. म्हणजे हे काय आहे, हे कधी वर्षे दोन वर्षांनी होणाऱ्या प्रोसेस आहे. आमचं म्हणणं एकच आहे की मराठ्याला ओबीसीत घ्या आणि काय तुम्हाला टक्केवारी वाढवायची तर वाढवा ना, काय प्रॉब्लेम काय. मराठा समाज ओबीसी समाज एकत्र मिळून राज्य सरकारला भांडला तर त्या ठिकाणी आरक्षण मर्यादा वाढवावीच लागेल.
म्हणजे ही झाली शरद पवारांची भूमिका, ही झाली काँग्रेसची भूमिका, ही झाली त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सेनेची भूमिका. बी जे पी तर बी जे पीचा डी एनच ओबीसी आहे. माधव पॅटर्न, मा म्हणजे माळी, धनगर, वंजारी, हा एकोणीसशे ऐंशीच्या दशकात वसंतराव भागवत यांनी चालला आणि आता सुद्धा चाणक्य समजले ना जाणारे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब हे यावरच बोलत आहेत. पोहरादेवीमध्ये ओबीसी जागर यात्रेमध्ये बोलताना त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाचा डी एन ए ओबीसी आहे, जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. म्हणजे यांच्याकडून पुन्हा वेगळं काय अपेक्षित आहे? मुख्यमंत्री साहेब तर शिवरायां छत्रपती शिवरायांची शपथ घेतात आणि सांगतात, तिथंही सांगतात की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण कसं टिकालो? सर्वोच्च न्यायालय सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर असू नये आणि हे म्हणतात आम्ही टिकणारं आरक्षण दिलं. अहो तुम्ही ते फुकट माथी मारलं, त्यामुळं मराठा समाजाची ई डब्ल्यू देखील बंद झालं. काही आवश्यकता नव्हती त्या दहा दहा टक्के देण्याची, कारण ते किती दिवस टिकल हे येणारा काळच सांगणार आहे. घोडा आणि मैदान दूर नाही. त्यामुळं ही सगळी फसवेगिरी करण्याचा प्रयत्न हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा केलेला आहे. बरं, अजित पवार तर काय आळीमिळी गुपचिळी शांत आहेत, ते एकही बोलत नाही आणि ते त्यांचे कार्यकर्ते कामाला लावून दिले. मग ते त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ मंत्री सन्माननीय भुजबळ साहेब असतील, धनंजयजी मुंडे असतील, चाकणकर असतील, हा सगळा कार्यक्रम त्यांनी ताफा हा मराठा आरक्षणाच्या विरोधात लावून दिला आणि इकडं ते शांत बसलेले आहे. म्हणजे ही झाली अजित पवारांची भूमिका. मग आता जर हे सगळे राजकीय पक्ष हे असंच बोलत आहे, प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा तेच म्हणतात की यं मराठ्यांचं ताट वेगळं असावं आणि यांचं ताट वेगळं असावं. अहो राज्यघटनेत अशी प्रोव्हिजनच नाही की यांचं ताट वेगळं असावं आणि त्यांचं रा राज्यघटनेत कलम तीनशे चाळीसनुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि ते एस सी बी सी आरक्षण आहे, मात्र त्यालाच केंद्राला ओबीसी असं म्हटलेलं आहे, म्हणून राज्यात ओबीसीच असं म्हटलेलं आहे. मग आता पुन्हा वेगळं आरक्षण कशासाठी हो? मग पन्नास टक्केच्या वरील अपवादात्मक परिस्थितीत मराठा घालायचा तो बसतच नाही, म्हणजे तुम्हाला द्यायचं नाही. साधा सिंपल प्रश्न आहे. शंभूराजे देसाई साहेबांनी काल सांगितलं की आता <clears throat> म्हणजे सभागृहातही सांगितलं आणि मीडियाशी बोलताना सांगितलं की जरांगे पाटलाच्या रॅली सुरू आहेत आणि सर्वपक्षीय बैठक ठेवत आहोत आणि त्यांचं म्हणणं की हैदराबाद गॅजेट लागू करा, मग आम्हाला सर्टिफाईड कॉपी लागेल. मग साडेदहा महिने झाले तुम्ही केलं काय? बरं, हे या साडेदहा महिन्यातच आहे का? जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन केले, साष्ट पिंपळगाव असेल, वडीकाळ्या असेल, भांबेरे असेल, शहागड असेल, अंबड असेल, हे जे आंदोलन यापूर्वीचे झाले, सराटे आंतरवालीच्या पूर्वीचे, प्रत्येक ठिकाणी त्यांची हीच मागणी आहे. मग त्यावेळेस का नाही घेतला?
चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्याबरोबर चर्चा झाली, त्यावेळेस सुद्धा हाच प्रश्न समोर आला. मग तिथंही हेच गॅजेटचा प्रश्न निर्माण झाला. मग आता त्याला जवळजवळ दीड वर्ष होऊन गेले, मग तुम्ही ते अजून कॉपी घेतलीच कशी नाही? म्हणजे किती? आणि तुम्हाला सर्टिफाईड कॉपी पाहिजे तर साधा सरळ प्रश्न आहे, एक एक अधिकारी पाठवायचा इकडून मुख्यमंत्री साहेबांनी त्या मुख्यमंत्र्याला बोलायचं. अहो ते ते तुम्हाला अर्ध्या तासात सगळा प्रश्न सुटतो ना. मग पुन्हा अजून तुम्ही म म्हणजे विधानसभा काढण्याचं, निवडणूक पार पाडण्याचं गौड बंगाल हे राजकीय पक्षांना मिळून आखताय की काय, अशी शंका मराठा समाजाला घेण्यास वाव आहे. आणि ओबीसी आरक्षणाला तिळमात्र धक्का लागणार नाही असंही देसाई साहेब सांगतात. म्हणजे हा सगळा गोलमाल कार्यक्रम आहे. भावानो, आपण जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहा. लोकसभेत मराठा मताची किंमत कळलेली आहे. जर यांनी आरक्षण दिलं नाही तर आता ज्यांच्या सीट निवडून आल्यात मराठा मतामुळं ते थोडे आनंद आहेत, गुदगुल्या होत आहेत, आनंदात आहेत, तर त्यांनाही कळेल काय विरोधी पक्षांना की मराठा समाज काय आणि सत्ताधाऱ्यांनी कळेल की मराठा समाज काय. म्हणून जरांगे पाटलाच्या रॅलीला प्रचंड असं समर्थन द्या. अभी नाही तो कभी नाही. आणि सगळ्यांनी आपले कामधंदे, नोकरी, क्लास काय जे काय असेल एक दिवस बंद ठेवा आणि रस्त्यावर उतरा. रस्त्यावरची लढाई हीच लढाई आहे. आणि लोकशाहीमध्ये सर्वात मोठं हत्यार काय असेल तर मतदानाचं आहे. शंभर टक्के मराठा समाजानं मतदान करायचं आहे. येणाऱ्या काळात जरांगे पाटील समाजाबरोबर चर्चा करून तो निर्णय घेणारच आहे की आता पुढं काय ठरवायचं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे की दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून आणायचे. आता ते समाजातील धुरीण त्यावर चर्चा करतील, मंथन करतील आणि जरांगे पाटील योग्य तो निर्णय घेतील. पण एक मात्र निश्चित आहे, जरांगे पाटील हा मॅनेज न होणारा माणूस आहे आणि कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या असं म्हणणं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण न देणं आहे. म्हणून आजच्या सर्वपक्षीय बैठकीकडं सर्व मराठा समाजाचं लक्ष आहे आणि येणारा काळच सांगेल की यात काय होईल.